Ajit Pawar Rashtrawadi गटाचे सरपंच Bapurao Andhale यांची काल रात्री डोक्यात गोळी झाडून हत्या करण्यात आली. बीडच्या परळी येथील बँक कॉलनीत घडलेल्या या धक्कादायक घटनेमुळे एकच खळबळ उडाली. आता या प्रकरणाचा उलगडा करण्यात पोलिसांना यश आलंय. राष्ट्रवादी काँग्रेस Sharad Pawar गटाचे प्रदेश उपाध्यक्ष Baban Gitte यांच्यासह 5 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. परळी येथे काल रात्री नेमकं काय घडलं पाहुयात मरळवाडी सरपंचाच्या खुनाची संपूर्ण स्टोरी. Ajit Pawar Rashtrawadi गटाचे सरपंच Bapurao Andhale यांची काल रात्री डोक्यात गोळी झाडून हत्या करण्यात आली. या गोळीबारात Bapurao Andhale यांचा मृत्यू झाला, तर ज्ञानबा गित्ते आणि महादेव गित्ते हे दोघे जण गंभीर जखमी झाले. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सरपंच Bapurao Andhale आणि ज्ञानबा गित्ते यांना परळी येथील महादेव गित्ते यांच्या घरी बोलावण्यात आलं. त्या ठिकाणी Baban Gitte यांनी पैसे आणलेस का असं म्हणत Bapurao Andhale यांना शिवीगाळ केली. आंधळे यांनी शिवी देऊ नको असं म्हणताच Baban Gitte यांनी कमरेचं पिस्तूल काढलं आणि आंधळे यांच्या डोक्यात गोळी झाडली. त्यानंतर राजाभाऊ नेरकर यांनी कोयत्यानं मारहाण केली. महादेव गित्ते यांनी ज्ञानबा गित्ते यांना गोळी मारली, परंतु ती त्यांच्या छातीला चाटून गेली. या घटनेत मरळवाडीचे सरपंच Bapurao Andhale यांचा जागीच मृत्यू झाला, तर नंदागौळ येथील ज्ञानबा गित्ते आणि महादेव गित्ते हे दोघे गंभीर जखमी झाले. त्यांच्यावर अंबाजोगाईच्या स्वामी रामानंद तीर्थ वैद्यकीय महाविद्यालयात उपचार सुरू आहेत. या गोळीबारात मृत झालेले मरळवाडीचे सरपंच Bapurao Andhale हे राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar गटात Dhanajay Munde यांच्या नेतृत्वात काम करत होते. जखमी झालेले ज्ञानबा गित्ते हे सुद्धा Dhanajay Munde यांचे समर्थक आहेत. तर याच घटनेत जखमी झालेले महादेव गित्ते हे राष्ट्रवादी काँग्रेस Sharad Pawar गटाचे नेते असलेल्या Baban Gitte यांचे समर्थक आहेत. एकूणच काय तर Bapurao Andhale यांच्या खुनाचा उलगडा करण्यात पोलिसांना यश आलंय. या प्रकरणी परळी शहर पोलीस ठाण्यात राष्ट्रवादी काँग्रेस Sharad Pawar गटाचे प्रदेश उपाध्यक्ष Baban Gitte यांच्यासह मुकुंद गित्ते, महादेव गित्ते, राजाभाऊ नेहरकर, राजेश वाघमोडे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेतील फरार आरोपींचा शोध सुरू असून ही घटना पैशांच्या वादातून घडल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलं. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.